नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे. princecut जो ब्लाऊज जो आपण शिवतो तर त्याच्यामध्ये जो प्रिन्स कटचा जो भाग आहे तो नेहमी काही जणींचा चपटा होतो. तर तो चपटा न होण्यासाठी मी एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे. तर ती ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा आणि तशा पद्धतीने तुम्ही तो princecut ट्राय करून बघा. तर मी सुरुवातीला आधी जे प्रिन्स कटचं जे cutting असतं ते मी करून घेतलेलं आहे मेन अस्तर आणि फॅब्रिकवरती. तर आणि हे दोन्हीसुद्धा पार्ट मी प्रत्येकाचे जॉईन करून घेतलेले आहेत, अस्तर आणि फॅब्रिक. तर साईड पार्ट आणि जो प्रिन्स कटचा जो मेन पार्ट आहे तो दोन्हीसुद्धा मी जॉईन करून घेतलेला आहे. तर आता काय करायचं आहे, जे आहेत ते आपण समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर जो प्रिन्स कटचा जो पार्ट आहे तो पण आपण साईडला ठेवून घ्यायचा आहे, जेणेकरून दोन्ही पार्ट व्यवस्थित एकमेकांना जॉईंट होतील अशा पद्धतीने. तर आता आपण प्रत्येकाचे पार्ट वेगळे करून घेतलेले आहेत प्रत्येक साईडचे. तर सुरुवात तर हा आपण साईड पार्ट घेतलेला आहे एका साईडचा. तर ही जी आहे ती हुकलूक पट्टीची पट्टी आहे आणि तिथे आपण ती ट्रिक यूज करणार आहोत. आणि हा जो आहे तो फ्रंट पार्ट आहे गळ्याचा, पुढचा गळा आहे आणि हा साईड पार्ट आहे जिथे आपण आपला princecut जॉईन करणार आहोत. तर काय करायचं आहे, जो हुकलूक पट्टीचा जो भाग आहे तो त्याचा आपण हाफमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे आणि पाव इंचावरती आपण त्याला टिक करून टक टक्स एक द्यायचा आहे आपल्याला, पाव इंच आणि अडीच इंच उंची अशा पद्धतीने आपण तिथे टक्स टाकून घेणार आहोत. ही एक छोटीशी ट्रिक जी आहे या ट्रिकमुळे तुमचा जो प्रिन्स कटचा जो पफ आहे तो एकदम सुंदर पद्धतीने येणार आहे आणि बिलकुल अशा असा टक्स जर वापरून जर आपण princecut ची cutting आणि stiching केली तर आपण आपला पफ हा नक्कीच चपटा होणार नाही, नेहमी तो छान असा फुगलेलाच दिसेल. तर अशा पद्धतीने मी टक्स टाकून घेतलेला आहे. आणि आता जो प्रिन्स कटचा साईड पार्ट आहे तो या प्रिन्स कटवरती ठेवून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच मार्जिन सोडून आपण त्याच्यावरती शिलाई देणार आहोत. म्हणजे सरळ भागावरती सरळ भाग ठेवून आपण अर्धा इंच मार्जिन ठेवून त्याच्यावरती आपण शिलाई देणार आहोत.
बरोबर दोन्ही साईड मॅच करत करत आपण हलक्या हाताने अशी शिलाई मारणार आहोत. कुठेही खेचाखेची करायची नाही आहे. बरोबर तो पार्ट व्यवस्थित जॉईंट होऊन तो व्यवस्थित पफ असा तयार होईल. तिथे जो आपला अपेक्स पॉईंट आहे तो पण बरोबर एकमेकांना मॅच करून घ्यायचा आहे. एकदम व्यवस्थितरित्या आपल्याला तिथे शिलाई मारायची आहे. आणि अशा पद्धतीने शिलाई मारल्यावरती कुठेही कपडा एक्स्ट्रा उरत नाही किंवा कमीही पडत नाही. बरोबर तो princecut आपला बरोबर व्यवस्थित cutting झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण एकदा शिलाई मारून घेतली आहे. आता याच्यावरती आपण पुन्हा परत डबल शिलाई मारणार आहोत, जेणेकरून तो जो दोन्ही पार्ट आहेत व्यवस्थित फिक्स जॉईंट होतील. मी शक्यतो तरी दोन वेळा शिलाई मारत असते, जेणेकरून कुठल्याही कस्टमरचा परत प्रॉब्लेम नको की हे उसवलं आहे ते उसवलं आहे अशी झंझट नको. त्यासाठी मी दोन वेळा शिलाई मारते, जेणेकरून ती फिक्स होईल. एक वेळ कापड फाटेल पण शिलाई निघणार नाही. अशा पद्धतीने शिलाई मारायची. हे बघा, अशा पद्धतीने बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा पफ तयार झालेला आहे. कुठल्याही पॅडची वगैरे उपयोग न करता आपण हा पफ तयार केलेला आहे. आणि तुम्हाला तरीसुद्धा जर हा पफ जर थोडा कमी वाटत असेल तर तुम्हाला अजून एक ट्रिक सांगते की दोन इंच जे खालचा जो भाग आहे, दोन इंचाच्या दोन इंच थोडासा सोडून तो जो वरचा थोडासा पार्ट आहे तर तिथे आपण, मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवते. तर दोन इंचाची ही दोन इंच वर सोडून आपण जो कर्व आहे ना तिथे अर्धा इंच सॉरी पाव इंचाचा कर्व असा काढून घ्यायचा, जेणेकरून तो पफ आहे ना व्यवस्थित उठून येईल अशा पद्धतीने. आणि तिथे शिलाई मारून घ्यायची आपल्याला.
फिटिंगला पण एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित बसतो असा princecut. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा पफ आपला तयार झालेला आहे. आणि आता तसाच सेम आपण दुसरा पार्ट पण तयार करणार आहोत. एका टक्समुळे किती चेंजेस आणि बदल झालेत बघा त्याच्यामध्ये. खूप सुंदर असं तयार झालेला आहे हा पहिला पार्ट. तर असंच आपण दुसरा पार्टसुद्धा तयार करूया. तर दुसरा पार्टचा आपण हा prince कटचा पार्ट घेतलेला आहे, त्याच्यावर आणि हा जो साईड पार्ट आहे तो घेतलेला आहे. त्याच्यावरती सुद्धा हुक लूपची जी पट्टी आहे तिथूनच आपण पाव इंचावरती आपण टक्स टाकून घेतलेला आहे. अशा पद्धतीने हा टक्स टाकल्यामुळे ना खूप फरक पडतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा असा. तुमचा पफ कधीही prince कटचा कधीही चपटा होणार नाही. त्याची फिनिशिंगसुद्धा ना खूप सुंदर पद्धतीने येते. आणि सरळवरती सरळ बाजू ठेवून मी पुन्हा परत हे दोन्ही पार्ट जे आहेत साईड कट आणि princecut दोन्हीसुद्धा मी हे जॉईन करून घेत आहे. आणि एकदम परफेक्ट cutting झालेलं आहे आपलं, कुठेही एक्स्ट्रा कपडा उरलेला नाही आहे किंवा एक्स्ट्रा कमी पडलेला नाही आहे. अगदी तंतोतंत मॅच झालेला आहे तो. आता ही सिंगल शिलाई मारली आहे, तशाच पद्धतीने पुन्हा परत मी डबल शिलाई मारत आहे. व्यवस्थित असा princecut आपला त्याच्यामुळे तयार होईल, फिनिशिंगसुद्धा छान येईल. तर अशा पद्धतीने आपला सेकंड पार्टसुद्धा रेडी झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर पद्धतीने दोन्ही पण पार्ट तयार झालेले आहेत. तर आता मी दोन्ही पार्टचे हुक आणि लूप पट्टी लावून घेतलेली आहे. अशा पद्धतीने टक्स जेव्हा तुम्ही पण कराल, टाकाल prince कटला, तर शंभर टक्के तुमचा पफ हा छान दिसणारच. तर आता दोन्ही साईडचे आपण हुक लूप पट्टी जॉईन करतोय.
हुक आणि लूप पट्टी लावतानासुद्धा आपल्याला डबल डबल शिलाई मारायच्या आहेत, की कारण आपण जे हुक आणि लूप जे लावतो तर त्याच्या ते जेव्हा आपण एकमेकांमध्ये अडकवतो तेव्हा ते कधीकधी त्या कपड्यामध्ये फसून ते शिलाई पूर्ण निघू शकते. यासाठी डबल डबल शिलाई मारायच्या, जेणेकरून ते घालतानासुद्धा परफेक्ट बसलं पाहिजे आणि कुठेही त्याची शिलाई उसवता कामा नये. अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. तर दोन्हीसुद्धा आपण हुक आणि लूप पट्टी लावून घेतलेल्या आहेत. आता फक्त आपल्याला साईडचा खालचा जो कमरेचा जो भाग आहे त्या भागाला आपण फिनिशिंगची पट्टी लावून घेणार आहोत आणि मग आपला हा प्रिन्स कटचा जो फ्रंट पार्ट आहे तो रेडी झालेला आहे. तर तुम्हाला ही जी माझी ट्रिक आहे आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने princecut ट्राय करून बघा. बघा तुम्हाला कधीही princecut तुमचा कधीही चपटा होणार नाही, व्यवस्थित दिसेल, त्याची फिनिशिंग छान येईल. अशा पद्धतीने जर तुम्ही ही ट्रिक फॉलो केली, खूप छोटी ट्रिक आहे पण खूप यूजफुल आहे. बहुतेक मोस्टली काही जण ही ट्रिक वापरत नाही, पण ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा आणि तुम्हाला फरक जाणवेलच काय आहे ते.
तरी फायनल फिनिशिंग आपण करून घेतलेले आहे. दोन्ही पण पार्टचे आपण कमरपट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. खूप सुंदर अशा पद्धतीने हा princecut तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी तुम्हाला दोन्हीसुद्धा पार्ट समोरासमोर ठेवून दाखवते. खूप छान झालेला आहे, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित पफ दिसत आहे तो. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही ट्रिक वापरून तुमचं princecut ब्लाऊज शिवू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद.